अनसिंग येथे अन्न व औषध प्रशासनाने मोठी धडक कारवाई करत गर्भपाताच्या औषधांची विना प्रिस्क्रिप्शन विक्री तसेच कामोत्तेजक ॲलोपॅथिक औषधांचा अवैध साठा जप्त केला आहे. महाराष्ट्र शासनाच्या बेटी बचाव अभियानांतर्गत आणि गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र अधिनियमाच्या अंमलबजावणी दरम्यान ही कारवाई करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे अनसिंग येथील एका मेडिकल स्टोअरवर डमी ग्राहक पाठवून तपासणी करण्यात आली. या तपासणीत कोणतेही वैध प्रिस्क्रिप्शन न पाहता गर्भपाताच्या औषधांची विक्री केल्याचे उघड झाले. संबंधित औषधांचा साठा पंचनामा करून जप्त करण्यात आला असून नमुने शासकीय प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. त्यानंतर खडसिंग अनसिंग परिसरात करण्यात आलेल्या तपासणीत वेगरा शंभर मिलीग्रॅम या कामोत्तेजक औषधांच्या दोनशे त्रेपन्न पट्ट्यांचा अवैध साठा देखील जप्त करण्यात आला. या साठ्यांची अंदाजित किंमत सुमारे वीस हजार रुपयांपेक्षा अधिक असल्याची माहिती देण्यात आली. अन्न व औषध प्रशासनाने स्पष्ट केले की गर्भपाताच्या औषधांची विना प्रिस्क्रिप्शन विक्री तसेच बेकायदेशीर औषध साठा ठेवणे हा गंभीर व दंडनीय गुन्हा असून संबंधितांविरुद्ध औषधे व सौंदर्य प्रसाधने अधिनियमन तसेच पीसीपीएनडीटी ऍक्ट कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येणार आहे. स्त्री भ्रूण हत्या आणि अवैध औषध व्यवहाराविरोधात प्रशासनाने शून्य सहनशीलतेचे धोरण अवलंबले असून भविष्यात अशा कारवाया अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. Ajinkya Bharat News करिता वाशिम प्रतिनिधी प्रताप नागरे.
कामोत्तेजक आणि तसेच गर्भपाताच्या गोळ्या विकण्यासंदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यावर नेहमी लक्ष ठेवण्यात येते. तर सदर संदर्भात जिल्हा रुग्णालय वाशिम आणि अन्न औषध प्रशासनाच्या पथकाने आई मेडिकल अनसिंग येथे कारवाई करण्यात आलेली आहे. तेथे गर्भपाताच्या गोळ्या तसेच झोपेच्या गोळ्या, कामोत्तेजक गोळ्या आई मेडिकल येथून जप्त करण्यात आलेल्या आहेत. जवळपास पाच हजारच्या त्या टोटल गोळ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच मेडिकलवाल्याचं म्हणजे आई मेडिकलवाल मेडिकल यांचं घर पण आहे, त्या घरी पण आमच्या तपा पथकाने तपासणी केली असता तेथे सुद्धा जवळपास दोनशे त्रेपन्न स्ट्रीप कामोत्तेजक गोळ्या आढळून आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात मी सर्वांना सर्व परवानाधारकांना, औषध परवानाधारकांना सूचित करणे करू इच्छितो की अशा प्रकारचं कोणतंही इल्लीगल औषधं, विना खरेदी बिलाचे औषधं जर कुठल्याही परवानाधारक औषध विक्रेत्याने ठेवले तर औषधे व सौंदर्य प्रसाधने कायद्यानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. आणि दोन्ही ठिकाणी जे औषधं मिळालेले आहेत, सापडून आलेले आहेत, ते दोन्ही ठिकाणचे जप्त करण्यात आलेले आहे आणि पुढील प्रवा पुढील तपास चालू आहे.